केंद्र शासनाकडून छावणी परिसरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारण्यासाठी अडीच एकर जागा उपलब्ध करून दिली जाते, तरी शासनानं बत्तीस एकर जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी स्मारक समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली आहे. गेल्या सात वर्षांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छावणी इथे ऐतिहासिक स्मारक उभे करण्यात यावे या दृष्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निर्माण समिती छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं मागणी करण्यात आली होती. त्यानंतर केंद्रीय मंत्रालय यांच्या वतीने याची दखल घेत शासनाच्या स्मारकासाठी अडीच एकर जागेची न हरकत प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र स्मारक किमान बत्तीस एकरात उभे करावे अशी मागणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निर्माण समिती यांच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये मुख्य समन्वयक प्राचार्य डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांनी केली आहे. यावेळी समितीचे प्राचार्य मनोहर लोंढे, राजेंद्र दाते पाटील, विजय निकाळजे आदींची महत्त्वाची उपस्थिती होती.
बाबासाहेब आंबेडकर यांचं जुन्या औरंगाबादमध्ये सध्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अधूनमधून नऊ वर्षे वास्तव्य राहिलेलं आहे. निजाम बंगला सात आणि आठ इथं बाबासाहेब आंबेडकरांनी देशातलं पहिलं निवासी महाविद्यालय सुरू केलं, मिलिंद महाविद्यालय. आणि नऊ आणि दहामध्ये ते राहत असत. नऊमध्ये प्राचार्य मभी चिटणीस जे मिलिंद महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य होते ते राहत, बाबासाहेब आंबेडकर त्यांच्याकडे भोजन करत असत आणि दहामध्ये बाबासाहेब आंबेडकर राहत असत. हा एकूण बत्तीस एकरचा परिसर आहे. आम्ही नितीन गडकरी साहेबांना भेटल्यानंतर व त्याला गती मिळाली. नितीन गडकरी साहेबांनी पंतप्रधानाशी बोलून माननीय किरण रिजिजू यांना जागेची पाहणी करण्यासाठी पाठवलं. आमचं म्हणणं असं आहे की हा बत्तीस एकरचा परिसर, या परिसरामध्ये भव्य असं पाच मजली इमा ग्रंथालय उभं करावं, संशोधकांच्यासाठी पन्नास संशोधकांसाठी निवास व्यवस्था करावी. शिवाय बाबासाहेब आंबेडकरांना गार्डनची आवड होती, राष्ट्रपती भवनसारखं तिथं गार्डन उभं करावं, एक भव्य दिव्य असं स्मारक उभं करावं आणि तिथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं रिसर्च सेंटर उभं करावं की हे रिसर्च सेंटर पुरातत्व विभाग असेल, मानववंशशास्त्र असेल, मानवविद्या असतील, कृषी असेल, काय बुद्धिस्ट सेंटर तिथं असावं, अशा पद्धतीचा एक संकल्प घेऊन आम्ही हा पाठपुरावा गेल्या सात वर्षापासून करतो आहोत. विजय निकाळजे, प्राध्यापक मनोहर लोंढे सर, डॉक्टर अरविंद धाबे, राजेंद्र दाते पाटील, आम्ही सगळे मिळून हे करतो आहोत. याला बऱ्यापैकी यश मिळाले आणि संरक्षण मंत्रालयानं अडीच एकरला एन ओ सी दिली आहे, ना हरकत प्रमाणपत्र दिलं आहे. आमचं म्हणणं असं आहे की हे सगळे प्रकल्प अडीच एकरमध्ये होणं शक्य नाही, हे बत्तीस एकरमध्येच केले जावेत अशी आमची आग्रही मागणी आहे.
मागणी मान्य नाही झाली, एक टाईम पिरियड वगैरे काही दिला आहे का तुम्ही काही?
टाईम प्री पिरियड केंद्र केंद्र सरकारनं मनावर घेतलं तर ते अगदी आठ दहा दिवसामध्ये कार्यान्वित होऊ शकतं.
पुढची दिशा काय?
केंद्र सरकारनं मनावर घेतलं पाहिजे, यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत.
अडीच एकरमध्ये तुम्ही समाधानी नाही.